MPSC परीक्षेसाठी राज्यशास्त्र पॉलिटी विषयातील महत्त्वाचे विषय खालीलप्रमाणे आहेत. भारतीय संविधान आणि राजकीय व्यवस्था. भारतीय संविधानाची निर्मिती आणि वैशिष्ट्ये. यामध्ये संविधानाचा इतिहास, मुख्य स्रोत तसेच प्रस्तावना, मूलभूत हक्क, राज्य धोरणांची मार्गदर्शक तत्त्वे dysp आणि मूलभूत कर्तव्ये यांचा समावेश आहे. केंद्र सरकार, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ, तसेच संसद, लोकसभा आणि राज्यसभा यांची रचना, कार्यपद्धती आणि अधिकार. राज्य सरकार, राज्यपाल, मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ, तसेच राज्य विधानमंडळ. न्यायपालिका, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय आणि अधीनस्थ न्यायालय, तसेच न्यायिक पुनरावलोकन आणि जनहित याचिका PIL. स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायती राजव्यवस्था. यामध्ये 73व्या घटना दुरुस्तीचे तपशील, पंचायतींची रचना, कार्ये आणि अधिकार. शहरी स्थानिक स्वराज्य संस्था. यामध्ये 74व्या घटना दुरुस्तीचे तपशील, नगरपालिका आणि महानगरपालिकांची रचना आणि कार्ये. इतर महत्त्वाचे विषय. महत्त्वाच्या घटना दुरुस्त्या, विशेषतः 42वी, 44वी, 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती. महत्त्वाचे आयोग आणि मंडळे: निवडणूक आयोग, संघ लोकसेवा आयोग UPSC आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग आणि राष्ट्रीय महिला आयोग. राजकीय प्रणाली आणि सार्वजनिक धोरणे. यामध्ये राजकीय पक्ष, दबाव गट, निवडणूक सुधारणा आणि विविध सार्वजनिक धोरणांचा अभ्यास करणे महत्त्वाचे आहे.